महात्मे थकत नाहीत असं लोक म्हणतात, पण खरं सांगू, तेही माणसंच असतात. त्यांच्या खांद्यावर इतिहासाचं ओझं असतं आणि डोळ्यात दुःखाने धूसर झालेले लोकांच्या आशांचे धागे. रात्र गडद होते तेव्हा तेही बसतात थकव्याच्या सावलीत. प्रश्नांच्या भाराने त्यांचेही मन हळवं होतं, पण ते थांबत नाहीत, कारण थकवा त्यांच्यासाठी अडथळा नसून मार्गदर्शक असतो. जिथे वेदना आहे तिथेच कर्तव्याचा रस्ता सापडतो हे ते जाणतात. महात्मे थकतात, हो नक्कीच थकतात, पण झुकत नाहीत. त्यांची पावलं लडखडू शकतात, पण थांबत नाहीत. ते पुढे जात राहतात, कारण कुणीतरी त्यांच्यावर विश्वास ठेवलेला असतो. महात्म्यांचं तेज जन्मजात कधीच नसतं. ते तयार होतं अग्निपरीक्षात, उपासांमध्ये, अश्रूंमध्ये आणि पुन्हा उठण्याच्या जिद्दीमध्ये. म्हणूनच कदाचित त्यांना महात्मा म्हणतात, कारण ते थकत नाहीत आणि थकले तरी ते बसत नाहीत. म्हणून तर त्यांना महात्मा म्हणतात. म्हणून तर त्यांना महात्मा म्हणतात.